परभणीतील शेक हँड संस्थेच्या वतीने महापुरुषांच्या जयंतीनिमित्त तसेच प्रत्येक सणानिमित्त निराधार महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी उदरनिर्वाहाचे साधन दिले जाते. शेक हँडच्या वतीने राजमाता माँसाहेब जिजाऊ जयंतीनिमित्त निराधार गरजू महिलांना ऑल इन गिरणीचे वाटप करण्यात आले आहे. राजमाता माँसाहेब जिजाऊ जयंतीनिमित्त निराधार गरजू महिलांना उदरनिर्वाहाचे साधन मागील काही वर्षांपासून दिल्या जाते. प्राध्यापक उत्तमराव इंगळे यांच्याकडून मुक्ता आरबाड यांना साडी आणि मुलींना कपडे देण्यात आले. यावेळी माणिकराव अंधारे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष व्यंकटराव शिंदे, डॉक्टर जगन सरकटे, नारायण भोसले, अशोक रसाळ, माऊली दुधाटे, सुधाकर कदम, नरहरी वाघ, बाळासाहेब यादव, समाधान पगार, सुशील देशमुख, मुंजाभाऊ शिलवणे, कपिल काकडे, सखाराम रन्हेर, मधुकर पौळ, शेक हँडचे शरद लोहट यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती.
सामाजिक क्षेत्रातील गरजू व्यक्तींना मदत करण्याचं जे धोरण त्यांचं आहे आणि त्यांनी ज्या गोष्टी आमच्या लक्षात आणून दिल्या, त्याच्या माध्यमातून, त्यांच्या प्रेरणेतून आम्ही समाजसेवेचं हे व्रत स्वीकारलेलं आहे. गरजू लोकांना आपल्या जीवनात स्वाभिमानानं आपल्या पायावर उभारता यावं म्हणून ही मदत त्यांच्या माध्यमातून आज आरबाडताईंना हे कुटुंबाची गरज भागवण्यासाठी म्हणून त्यांना सन्मानानं जगता यावं म्हणून त्यांचा स्वाभिमान उंचावण्यासाठी ही आज आम्ही कार्य करत आहोत. ईश्वर त्यांना उदंड शक्ती देवो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि शेक हँडच्या माध्यमातून अनेक असे उपक्रम घडून त्यांचासुद्धा म्हणजे मी अभिनंदन मनापासून करतो आणि त्यांना पण शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम समाजामध्ये राबावं. पुढच्या काळामध्ये सुद्धा इतर ठिकाणी व्यर्थ खर्च होणारे आहे ते योग्य कारणी या ठिकाणी अशा पद्धतीनं लावून आम्ही चांगल्या प्रकारचं कार्य करू अशा प्रकारची या ठिकाणी आशा बाळगतो.
Balasaheb Khike, M C N news, Parbhani.